मी डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता खाण्यासाठी तयार झालाय उपमा. खूप छान लागतो, करून बघा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे उपमा, नाश्त्यासाठी झटपट रेसिपी उपमा. हे साहित्य पहा. आता याच्यातले आपल्याला मोहरी आणि जिरं लागणार आहे, रवा, तूप, कापलेला कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, टोमॅटो, शेंगदाणे आणि थोडीशी उडदाची डाळ. बस. इकडे आपण तुपामध्ये रवा खरपूस भाजून घेऊया. आणि उपम्यासाठी लागणारं गरम पाणी. उपमा गरम पाण्यातच करा, कारण साध्या पाण्यात उपमा फुलत नाही, त्यामुळं उपमा बनवण्यासाठी गरम पाणी गरजेचं आहे. आणि रवा खरपूस भाजून घेणं हेही गरजेचं आहे, त्यामुळे चव छान येते. इकडे माझा रवा भाजून तयार झालेला आहे. आता मी घालते तूप. तुपानंतर घालते मोहरी. मोहरी थोडीशी जास्त घालायची, छान दिसते. मोहरीनंतर घालते उडीद डाळ. उडीद डाळ दाताखाली छान लागते आणि चव वेगळी येते. नंतर घालते हिंग. हिंग नंतर शेंगदाणे. हे चांगलं आपण तळून घेऊया. शेंगदाणे चांगले तळले की कांदा घालूया. कोणताही पदार्थ करताना थोडासा मध्यम आचेवरच करा, त्यामुळे करपण्याची शक्यता कमी असते. आता याच्यामध्ये मी उडीद डाळ घातली होती, ती पटकन लाल झाली आहे, त्यामुळे मी आता घालते कांदा. कांदा नंतर घालते कढीपत्ता, मिरची, हिरवी मिरची. आपण आता हे जरा थोडंसं परतून घेऊया. कांदा खूप काही गुलाबी करण्याची गरज नसते उपम्याला, मी थोडासा त्याचा कच्चा पण जाईल तेवढंच परतवते. आता घालते टोमॅटो. टोमॅटो थोडासा नरम करून घेऊया. आता घालते भाजलेला रवा. खरपूस भाजून घेतला होता तुपामध्ये. माझं गॅसचं हे थोडंसं खालचं लूज आहे, त्यामुळे ते हलतं आणि आवाज येतो. आता आपला रवा आणि टोमॅटो भाज्या इतर सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण घालूया गरम पाणी.
गरम पाण्यानंतर चवीप्रमाणे मीठ घाला. नंतर थोडीशी साखर. साखरेमुळे उपम्याला एक वेगळी खूप छान टेस्ट येते, म्हणजे आपण हॉटेलमध्ये खातो सेम तसाच होतो. आता आपला रवा झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफ काढूया.